आज आपण ट्रेंडिंग अशी बाही डिझाईन बनवणार आहोत. खूप सोपी आहे पद्धत, एकदम कमी वेळेमध्ये होणारी ही बाही डिझाईन आहे आणि दिसायला खूप सोपी आहे आणि दिसायला एकदम परफेक्ट अशी ही ट्रेंडिंग अशी ही डिझाईन आहे. तर पाहू शकता आपण हे असे क्रॉस क्रॉस करून घ्यायचे आहे आणि ह्या पट्टीची लांबी रुंदी लांबी आहे साडेतीन इंच आणि हे आपण अशा पट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत आणि ज जी म आपण ही तीन रेषा बनवून घेतलेल्या आहेत पेपरवर आणि हा वहीचा पेपर कागद आहे, तर हा थोडासा कडक असल्यामुळं आपल्याला जे पट्ट्या आपण ठेवतो आहे त्या एकदम परफेक्ट असं बसले जातात, हलत नाही वहीचा पेपर घेतल्यामुळं. जर आपण रद्दी पेपर जर वापरला असता तर तो थोडासा पातळ असतो, हा थोडा कडक आहे, त्याच्यामुळं डिझाईन बनवायला आपल्याला यावर या पेपरवर खूपच छान असं बनल्या जातं. हल्लं म्हणजे इकडं तिकडं सरकलं जात ना जात नाही किंवा कागद फाटत नाही, त्यासाठी आपण हा वहीचा पेपर घेतलेला आहे. तर आपण अतिशय छान अशी ही ट्रेंडिंग डिझाईन आज आपण बनवणार आहोत आणि ही काठापदराच्या साडीवर हे ब्लाऊज आपण बाही डिझाईन बनवत आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. एकदम कमी मिनिटाचा व्हिडिओ आहे पण खूपच छान असं हे व्हिडिओ असल्यामुळं सोप्यात सोपं आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. पाहू शकता कमी वेळेमध्ये अतिशय छान अशी ही डिझाईन आपण बनवलेली आहे. पाहू शकता सुंदर असे आपण हे क्रॉस क्रॉस बनवून घेतलेले आहे आणि बाही आपण हे पलटून घेतलेली आहे. बाही आपण नेहमीसारखीच बाही करायची आहे पण मधून कट करायची आणि ती पलटून घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण हे डिझाईन बनवतो त्यावेळेस फिनिशिंग येते. पाहू शकता आपण या पद्धतीने अशी ही ठेवून घेणार आहोत. तर आपण एक पट्टी एक्स्ट्रा ठेवलेली आहे, कमी पडू नये त्यासाठी. पाहू शकता सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार होणार आहे आणि आपल्याला फक्त जे मधले चौकोन आहेत तेच दिसू द्यायचे आहे, बाकीचे जे आहेत ते आपण एकदम फिक्स करणार आहोत. अशी ही सोपी बाही डिझाईन आहे. तर आपण या साईडला मारून घेतलेली आहे, आता या साईडला आपण जोडून घ्यायचं आहे.
आणि आपले फक्त मधले चौकोनच दिसणार आहेत, त्रिकोण त्रिकोण त्या टाईपमध्ये, समोसा टाईपमध्ये हे दिसणार आहे डिझाईन. खूपच अतिशय ट्रेंडिंगमध्ये असणार हे बाही डिझाईन आहे आणि दिसायला खूप छान आहे आणि बनवायला खूप कमी वेळेमध्ये हे डिझाईन बनल्या जातं. आणि हा जो कागद आहे तो आपण आता काढून टाकायचा आहे. पाहू शकता कागद काढल्यानंतर खूपच छान अशी डिझाईन, एकसारखे समोसे आलेले आहेत आपले. आणि आपण हा समोर बाहीचं बॅलन्स राहण्यासाठी आपण हा समोसा समोर आपण डिझाईन म्हणून देणार आहोत. एकतर दोन्ही बाहीला सपोर्ट राहणार आहे आणि दिसायला पण छान दिसत आहे हा समोसा. त्यासाठी आपण ह्या डिझाईनला इथं ॲडजस्ट करणार आहोत परफेक्ट असं. आणि समोर तुम्ही लटकनसुद्धा लावू शकता. तर अशी ही आपली आजची बाही डिझाईन. तर नक्की व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायचं आहे. कमी मळे कमी वेळेमध्ये होणारी ही डिझाईन आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.